नमस्कार मी आपण माझा मुग्र नक्षत्रामध्ये म्हणजे जून जुलै ते ऑगस्ट मध्ये आपल्या खाण्यापिण्यामध्ये काही विशिष्ट आहार सेवन केल्यास निश्चितच आपणास पावसाळ्यात होणाऱ्या रोगराईपासून दूर राहू शकतो यासाठी सामाजिक कार्यकर्ते आरोग्य मित्र सुनील कानेकर यांनी यादगुळ येथील डॉक्टर चंद्रकांत देसाई यांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न केला नमस्कार प्रत्येक ऋतुचर्येप्रमाणे चैत्रचरणाची डॉक्टर साहेबांनी आपल्याला माहिती सांगितलेलीच आहे तरी आत्ता येणाऱ्या जून महिन्यामध्ये किंवा मृग नक्षत्रामध्ये मग थोडासा खाण्यातला बदल आपण जर केलो तर आरोग्य मिळू शकतो डॉक्टर डॉक्टरसाहेब एक दोन मिनटासाठी सांगावं हां तर त्या दृष्टिकोनातून संपूर्ण आपण जूनपासून म्हणजे पावसाळा असतो आहे हां जून जुलै ऑगस्ट आणि सप्टेंबरचा काही भाग तर त्या काळामध्ये निसर्गामध्ये अमलरस असतोय असं आयुर्वेदाचं म्हणणं आहे आणि पुढं जो आता तीन चार महिने रस शरीरात वाढणार आहे अति जर वाढला तर त्याचे काही शरीरावर वाढ परिणाम होतात जसं कमी झाला तरी रोग तसं जास्त झाला तरी रोग ते होऊ नयेत म्हणून आयुर्वेद काय करतोय तर आयुर्वेद म्हणतो पावसाळ्याच्या सुरुवातीला एक दिवस ही पद्धत पण एक आठवडा खाल् तरी चालत आहे क्षार वापरायचे क्षार म्हणजे उदाहरणार्थ आपल्याकडचं शेवगा शेव मग शेगा शेंगा मिळाला तर त्याची भाजी करून वापरू शकतो किंवा शेवग्याच्या कोळ्या पानांची भाजी करून जर वापरले तर अमल या ते माधुरम अमल आणि क्षार जर मिसळला तर त्याचं मधुर रस तयार होतो आणि त्यामुळे न्यूट्रलायझेशन असं तुम्ही ज्याला म्हणता ते काम होतं आणि अमलाचा अधिक प्रभाव होत नाही आणि ते होऊ नये म्हणून शेवग्याच्या पानांची भाजी किंवा शेवग्याच्या शेंगाची भाजी कमीत कमी एक दिवस किंवा एखादा आठवडा खायचं असतं धन्यवाद नमस्कार